नमस्कार, संजीव कुमार चॅनलमध्ये आपलं स्वागत. मित्रांनो, हे बघा, आज आपल्याला मी वावडिंग, हे बघा, हे वावडिंग आहे. आपण ह्या वावडिंगचा कसा वापर करू शकतो याची पूर्ण आपल्याला मी कल्पना देणार आहे, म्हणजे माहितीच देणार आहे. आपण जर माझ्या चॅनलवर नवीन असल्यास लाईक करा, शेअर करा. मित्रांनो, हा व्हिडिओ मी माझ्या कुठल्याही प्रसिद्धीसाठी न करता आपल्या आरोग्यासाठी हा व्हिडिओ मी करतो आहे, याचीच आपण नोंद घ्यावी, म्हणजे दखल घ्यावी आणि हा व्हिडिओ सर्वात जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्याची कृपा करावी. आता लहान मुलं यांना बऱ्याच जणांना मुलांना खोकला असतो, दमा असतो, मुलं परेशान झालेले असते खोकल्याने किंवा दम्याने. तर वावडिंग याचा वापर कसा करायचा आपल्याला? वावडिंगचं चूर्ण करून घ्यायचं आहे. एक चम्मच घ्यायचा छोटावाला, त्याच्यात 2 ते 3 चुटकी हे वावडिंगचे चूर्ण टाकायचं आहे आणि त्याच्यामध्ये ते वावडिंगचे चूर्ण भिजेल इतकंच मध घालायचं आहे आणि त्याला व्यवस्थित मिक्स करून सनी चाटण घ्यायची आहे आपल्याला. सकाळीच आणि संध्याकाळी असं 2 वेळेस आपल्याला चाटण घ्यायचं आहे. मित्रांनो, आता वावडिंगचं दुसरं काम, बऱ्याच मुलांना आरुची म्हणजे भूक न लागणं, तोंडाला चव न येणं, पोट फुगणं, उलटी होणं, मळमळ होणं अशा बऱ्याचशा तक्रारी येत असतात. तर अशा मुलांना वावडिंग अर्धा कप पाणी, गरम पाणी घ्यायचं आहे, सॉरी, आपल्याला अर्धा कप ताक घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये 2 ते 3 चुटकी वावडिंगचे चूर्ण घालून आपल्याला सकाळीच खाली पोट द्यायचं आहे, संध्याकाळी द्यायचं. असं आपण थोडे दिवस केलंच तर आपल्या मुलांच्या ह्या सर्व तक्रारी निघून जातील आणि ते व्यवस्थित जेवण जेवतील, व्यवस्थित त्यांचं पोट साफ होईल. याचं तिसरं काम, बरेचसे मुलं ना पोटफुगीचा पण त्रास असतो, पोट साफ होत नाही त्यांचं आलं.
तर त्याच्यासाठी आपल्याला एक अर्धा कप पाणी, गरम पाणी घ्यायचं आहे, म्हणजे कोमट पाणी. त्याच्यात आपल्याला थोडीशी म्हणजे 2 ते 3 चुटकी वावडिंग चूर्ण टाकून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये 1 चुटकी ओव्याची पावडर टाकून घ्यायची. हे संपूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे आणि हे सकाळीच आपल्याला घ्यायचं आहे. सेम संध्याकाळी पण घ्यायचं आहे, आपल्याला 2 वेळेस घ्यायचं आहे. हे असं चूर्ण आपण जर कधी थोडे दिवस घेतलं तर मुलांच्या पोट साफ न होणं, पोटात तिडीक वाटणं, पोट दुखणं ह्या सर्व आजारातून मुलं एकदम फ्रेश होऊन जातात. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि अशाच नवीन नवीन वनस्पती व आयुर्वेदिक औषधांसाठी माझ्या बेल आयकॉनच्या घंटीवर बटन दाबा. नमस्कार.